चौका चौकात रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करत लोधी आणि मोची समाजाच्या नागरिकांनी शहर मध्य विधानसभेचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचे जोरदार स्वागत केले. विधानसभा निवडणुकीत देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार यावेळी नागरिकांनी बोलून दाखवला. प्रभाग क्रमांक सतरा, तेरा आणि चौदा या प्रभागांची मिळून ही पदयात्रा काढण्यात आली होती. या पदयात्रेला नागरिकांचा तुफान प्रतिसाद मिळाला.
आज प्रभाग सतरा, तेरा व चौदा या ठिकाणाहून वा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार माननीय देवेंद्रदा कोठे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा मोठ्या प्रचंड संख्येत निघत आहे. तर या यात्रेसाठी सर्व सर्व स सबळ संख्या ही जमा झालेली आहे. आम्ही प्रत्येक प प्र प्रत्येक एरियामध्ये फिरत आहोत. दादांचा प्रतिसाद, दादांना एवढा प्रतिसाद चांगला आहे, ज्या खास करून महिलांचा, की लाडकी बहिणी योजनेमुळं महिलांना सक्षमीकरणासाठी बळ दिले देण्यात आलेलं आहे. महायुती सरकार हे चांगलं सरकार आहे, जे महिलांचं सक्षमीकरणाचं कार्य करीत आहे. या उद्देशाने आम्ही महायुतीलाच अ, मतदान करणार ही संकल्पना महिलांसकट पुरुषांची देखील आहे. तर मी सर्वांना एकच विनंती करते की वीस तारखेला आपल्या मध्यमधून जास्तीत जास्त संख्या ही निघून अ, माननीय देवेंद्रदादा कोठे यांना प्रचंड मताने विजयी करावं, जेणेकरून पंचवीस वर्षापासून आपल्याला आपल्या मध्यसाठी हक्काचा उमेदवार मिळालेला नाहीये. तर आता कुठे भाजपाने चांगला आणि कर्तृत्ववान असं नेतृत्व आपल्याला दिलेलं आहे, तर त्याची लोकांनी चांगली पूर्तता करून लोकांनी चांगलं एक कर्तृत्ववान नेतृत्व उभं करायचं, पुढं आणायचं आहे आणि आपण.